जागृत महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रभाग एकोणपन्नास या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी गेली नऊ वर्ष झालं, म्हणजे ज्या पद्धतीचं पाच वर्ष नगरसेवक आणि त्यानंतर प्रशासक लागल्यानंतर ती कामगिरी चार वर्षाची. तर या ठिकाणी माजी नगरसेविका संगीताताई संजय सुतार यांनी खरोखर कशा पद्धतीचं प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक सोसायटीमध्ये कशा पद्धतीची कामं केलेली आहेत या संदर्भात आपण आढावा घेतो आहे. आणि अ, याच ठिकाणचं अ, गेट नंबर तीन शिवाजीनगर या ठिकाणचं एक सूर्यकमळ मित्रमंडळ आहे. आज आपण तिथे आलेलो आहोत आणि त्यांच्याकडे आपण जाणून घेतोय की खरोखर त्यांच्या विभागात ते काही कामं झालेली आहेत का, कारण हा जो प्रचार चालू आहे, घरोघरी प्रचार करतायत आणि प्रत्येक उमेदवार आम्ही काय काम केलेलं आहे काय नाही याचा आढावा देतो. या संदर्भात आपण आढावा घेतोय. सूर्यकमळ मित्रमंडळाचे माझ्यासोबत सचिव आहेत, त्यांच्याकडनं आपण सविस्तर जाणून घेऊया.
मतदान उनको ही देंगे क्योंकि उन्होंने बहुत काम किया है, बहुत काम किया। जैसे हमने सूर्य कमल मित्र मंडल से हम वहाँ के सेक्रेटरी हैं और वहाँ पर काम कैसा हुआ, जितना गटर का काम था, संजू दादा ने वहाँ के जितने गटर का लाइन का पूरा काम किया। पानी पीछे से आ रहा था, फिर पानी के जितने लाइन था वो भी
वो चूर के आने से पहले की क्या स्थिति थी आपकी पूरी एरिया की?
बहुत बहुत गंदी थी, अभी बहुत अच्छा हो गया। उन्होंने आने के बाद एक तो गटर का काम कर दिया, दूसरा पानी लाइन हमारा जो पूरा मेन रोड से ऐसे पूरा पाइप जाती थी, अभी वो पाइप को उन्होंने क्या किया, एक नीचे पाइप डाला मोटा वाला, वहाँ से सबको नज़दीक हो गया कनेक्शन लेके जाने का। तो पाइप जितने बिखरे हुए थे वो सब नज़दीक हो गए और वहाँ से हमारा गटर का लाइन, हमारे मैदान का, हमारे से यहाँ के जो वहाँ के रहवासी लोग हैं उनके लिए मैदान है, मैदान के ऊपर शेड बनाया। ऐसे पूरे गली के जितने काम है, जितने भी हमारा काम है, उन्होंने बहुत अच्छे से किया और बहुत खुश है यहाँ के लोग रहने वाले, और वोट उनको ही करेंगे, उसमें कोई चिंता की बात है नहीं। हमारे
और कौन कौन से काम आपकी यहाँ पे उनके माध्यम से हुए हैं?
हमारे उनके माध्यम से पूरा गटर लाइन का हुआ, पानी लाइन का हुआ है और लोगों का कुछ भी समस्या है, एम्बुलेंस चाहिए, हॉस्पिटल चाहिए, कोई लेटर चाहिए, वो सब काम कभी भी रुकावट नहीं हुआ। हम लोग आँख बंद करके जाते हैं संजू दादा के पास, वो संजू दादा तुरंत बोलते हैं चलो ठीक है, हम कुछ ना कुछ करके आपको करते हैं और करते हैं उसको।
नहीं, अ, लोग बोल रहे हैं, इसके लिए आप बोल रहे हैं कि ऐसे कुछ काम गिना सकते गिना सकते हैं, हेल्थ को लेके, सोसाइटी को लेके जो काम किया उसके बारे में क्या कहेंगे?
नहीं, अभी हम तो बताए ना कि एक तो पानी का लाइन हमसे सब बहुत बड़ी मुद्दा था, पाइप पूरा ऐसा बिखरा हुआ था उसके लिए, और किसी को नई लाइन लेना है उसके लिए भी वो डेली खड्डा करता था, तो ऊपर से लेके नीचे तक कोई पैदल चल के आ रहा है उसके पैर में लगता था, वो गिरता था, कभी बाइक वाला जा रहा वो स्लिप कर जाता था। उसके लिए इन्होंने क्या किया, वहाँ के जो पहला पानी रास्ते पे पूरा जमा होता था वहाँ कंक्रीटिंग किया, कम से कम डेढ़ फीट का पूरा कंक्रीटिंग करके पूरा वहाँ का सोसाइटी का जो भी हमारा है आजू बाजू के गलियाँ जितनी भी गलियाँ हैं, किसी को ज़्यादा पानी को वहाँ प्रॉब्लम है तो चलो संजू दादा के पास चलते हैं, संजू दादा के हम लोग पूरा आके मीटिंग लेते हैं, वो तो बोलते हैं ठीक है मैं आके करके देता, और करके दिए उन्होंने। इसके लिए वोट हम लोग उनको ही देंगे।
हेल्थ को लेके क्या क्या उनके पास उनके माध्यम से?
हेल्थ के लिए तो यहाँ पर एक छोटा भी हॉस्पिटल करवाए हैं, तो वो हॉस्पिटल के हिसाब से सबको कुछ नॉर्मल दवा पानी मिलता है। मार्केट के पास अभी इन्होंने करवा दिया तो उससे बहुत लोगों को फ़र्क है।
एम्बुलेंस को बाकी चीज़ें को
एम्बुलेंस एम्बुलेंस तो इमरजेंसी में कुछ किसी को ज़रूरत लगा था, दादा को पास किसी को पास नंबर है तो फ़ोन करता है, नहीं तो हम लोग यहाँ पर उनके ऑफिस पे आके मिलते हैं। मिलने के बाद एम्बुलेंस का तुरंत वो बंदोबस्त करवा के देते हैं। किसी के इमरजेंसी हॉस्पिटल जाना है तो वो काम हो जाता है।
जे सूर्यकमळ मित्रमंडळाचे तुम्ही स्वतः अध्यक्ष आहेत, कोणकोणती कामं जी आहेत ते तुम्ही तुमच्या सोसायटीसाठी, तुमच्या पूर्ण मित्रमंडळाच्या परिसरामध्ये राहणारे जे तुमचे नागरिक आहेत, तुमच्या संस्थेचे सभासद आहेत, त्यांचे कोणकोणती कामं आपण या माध्यमातून करून घेतले?
स सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. बोलायला कामं भरपूर केले दादांनी. एक अ, उदाहरण अ, मी सांगतो. एक आमच्या इथे एक अ, व्यक्ती वारलेला. ओके, त्यांची दे ना त्याचं आधार कार्ड होतं ना पॅन कार्ड होतं. मॉर्निंगला जसं आम्हाला मेसेज भेटला तर आम्ही दादांना फोन केला, दादा असं असं आहे. तर दादांनी डायरेक्ट स्मशानात फोन केलं, पोलिसांना फोन केलं आणि त्याची जी लास्ट स्टेज असते म्हणजे डेथची, ते पूर्ण दादांनी करून दिली. आणि त्यां त्यांचं जे आर्थिक आर्थिक त्याची मदत होती त्यांनी त्यांनी ते पण मदत करून दिली. आणि दुसरी वस्तू झाली, आम्ही सूर्यकमल मित्रमंडळ आणि वेलफेअर सोसायटीचा अध्यक्ष. ज्यावेळी दोन हजार सतरामध्ये दादा जसं निवडून आलेले, पहिलं काम आमचं जे लादीकरणाचं, पहिलं लोकांना चालायचे तिकडे एकदम सुविधा खा एकदम बिकट होती. मग दादांनी पहिलं निवडून आलं, आमच्या इकडचे गण गणपतीचं शेड बांधून दिलं आणि लादीकरणाचं काम करून दिलं. त्याच्यानंतर ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सची जी आपली एक मूलभूत एक सुविधा आपल्याला पाहिजे असते, जी क- कोणाला वा आजारी पडले तर रात्री दिवस असून दे, रात्री असून, दादांना फोन केला, दादा तुरंत पटकन ॲ ॲम्ब्युलन्स पोहोचून जाते आपल्यासाठी. आणि बाकी झालं मेन रोडचं, मेन रोडचं चला आमचं इथं तर हे झालं आमच्या इकडचं कामं. मेन रोड समजा गटराचे जे ढाकणं तुटलेली असतात, ॲटलिस्ट आम्ही फोटो काढून त्यांना पाठवलं ना, ते नेक्स्ट डे किंवा दोन दिवसानंतर त्याचे कामं पण संपूर्ण संपून जातात. आणि रियालिटी आपण बघायला गेलं तर कोविड नाईन्टीन कोविड नाईन्टीनमध्ये पण दादांनी पण भरपूर मदत केली लोकांना तिकडे. आणि ती आर्थिक असू दे किंवा ती मेडिकलची असून, दादांनी भरपूर मदत केली आम्हाला. आणि एवढं वर्ष मी लहानपणापासून इकडे, माझा जन्म इकडेच झाला आहे. त्याच्यानंतर आम्हाला दादा दादांकडे कधी गेलो आणि कधी आम्हाला निराश आलो असं आम्हाला कधी ऐकायला पण नाही आलं ना माझी पर्सनल एक्सपिरियन्स झालं आहे की ते आम्हाला कधी कोणाला म्हणजे दादांनी असं कोणाला हाडतूड नाही केलं. दादांनी सर्वांना एक पर्सनली घेऊन सरल्या सर्वांना एक वैयक्तिक माणसाला नावाने दादा ओळख. आमच्या सूर्यकमल मित्रमंडळ आणि वेलफेअर सोसायटीचं असं एक मत आहे, ज्यांनी कामं केले म्हणजे दादांनी दादांनी कामं केले, ज्या माणूस काम करतो त्यांना मत जायला पाहिजे. कामाच्या आधारे आम्ही माणसाला परखतो. काम तिकडे झालेलं आहे, भरपूर कामं झालेली आहेत, तर आम आमचा मत दादांना, वहिनीला जाणार आहे.